नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. ऑफिसमधला एक एम्प्लॉई अद्वैतची चिठ्ठी घेऊन कलाकडे येतो. तो म्हणतो, प्लीज मला याचं लवकर उत्तर द्या, मला लगेच ते ऑफिसला घेऊन जायचे अद्वैत सरांकडे. कला बघते, म्हणते याचा माज काही जाणार नाही, काय समजतो हा स्वतःला? ती म्हणते कागद तरी कशाला दुसरा घेऊ, त्याच कागदावर लिहून देते. आणि ती लिहिते येत नाही जा, आणि ती चिठ्ठी देते आणि म्हणते तू काहीही कर रे चांदेकर, मी तर काय मी येणार नाही, मी येणार ते मानानेच, ते ऑफिस असो नाहीतर घर असो. संगीता कलाला म्हणते तुला हे काम सांगितले की मी करायला, जा तू बरं ऑफिसला, घरचे कामं मी करून घेते. संगीताला वाटतं की कला ऑफिसला गेली की ते दोघं एकत्र तरी राहतील, पण कला काही ऐकत नाही. तेवढ्यात तिथे एक मॅडम येतात, त्या म्हणतात कला खरे इथेच राहतात ना? कला म्हणते हो. ती म्हणते मला असं कळालं की तुम्ही छान मूर्ती घडवता, मला अक्षय तृतीयेसाठी एक छानशी मूर्ती पाहिजे. कला म्हणते अक्षय तृतीया उद्या आहे, कसं मूर्ती तयार होणार? काही मूर्ती तयार आहेत तर त्या बघा तुम्ही. ती त्यांना रूममध्ये घेऊन जाते आणि त्यांना मूर्ती दाखवते. तर त्यांना त्या मूर्त्या बघून खूप आवडतं, खूप छान वाटतं. त्या म्हणते खूप छान सुबक मूर्त्या अशा आहेत, कोणती घेऊ काही कळत नाही. मग कला म्हणते तुम्हाला अक्षय तृतीयेसाठी पाहिजेत ना, तर मग ही कमळातली मूर्ती घ्या. ती म्हणते हो हो खूपच छान मूर्ती आहे, हीच पॅक करा तुम्ही, आणि मी तुम्हाला एक पत्ता देते, तिथे पोच करा. रॉकेट म्हणतो मी आहे ना, मी पोच करतो. ती म्हणते तुम्ही कराकेळी पण बनवता का, मला जास्त प्रमाणात पाहिजे होता. कला म्हणते तुम्ही सांगा ना किती पाहिजे, मी देते. त्या म्हणतात मला तयार नको, नवीन तयार करून देता येईल का? कला म्हणते हो चालेल ना. मग त्या मॅडम म्हणतात मी एकाला नंबर देते तुमचा, ते तुम्हाला कॉल करतील आणि ते तुम्हाला चेक पण देतील, आणि त्या तिथून निघून जातात. कला म्हणते यांना भेटून खरंच खूप छान वाटलं, हा काही शुभसंकेतच असेल का? आता मला असं वाटतंय की सगळं चांगलंच होणार आहे. कला संगीताला म्हणते आई तुला काही वाटलं का गं त्यांना भेटून? संगीता म्हणते हो ना, लिंबू सरबत घ्या म्हटलं तर त्यांनी काही घेतलं नाही. कला हसायला लागते. कला म्हणते अगं तसं नाही, खरंच छान वाटलं ना त्यांना भेटून, आता सगळं चांगलंच होईल असं वाटतंय. कला म्हणते अंबाबाई आता सगळं व्यवस्थित होऊ दे. मग कला, काजल आणि रॉकेट कामाला लागतात. काजल म्हणते आपल्याला हे काम करायला ना खूप मज्जा येते. कला म्हणते हो ना. काजल म्हणते आपल्याला म्हणजे मला. कला म्हणते हो गुंड्या, आणि ही ती गुंडे गुंड भाषा. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो, तो म्हणतो तुम्हाला आमच्या साहेबांनी हा चेक दिला आहे आणि ठरल्यापेक्षा जास्तच दिला आहे असं बोलले साहेब. ते पाहून कला खूप खुश होते. काजल आणि रॉकेट म्हणतात तायडे तू खरंच ग्रेट आहेस. इकडे रात्र होती पण अद्वैतला काही झोप लागत नसते, त्याला सगळीकडे कलाच दिसत असते आणि तिचेच विचार येत असतात. इकडे कलाची पण अवस्था तशीच असते. कलाला चंद्राकडे पाहून चांदेकरची आठवण येते आणि ती म्हणते चांदोबा. तेवढ्यात तिला आठवण येते की आपल्या घराच्या वेळेस आपल्याला मदत केली ती म्हणते नाही, काही करून मला त्याला पैसे द्यायला लागते. तिला झोप लागत नसते तर ती मंदिरात जाते. इकडे अद्वैतला पण झोप लागत नसते, पण तो पण गाडीत बसून बाहेर पडतो. कला म्हणते, अंबाबाई तुझी प्रदक्षिणा मारल्यावर सर्व इच्छा पूर्ण होतात ना, मग माझ्या पण इच्छा पूर्ण कर. ती प्रदक्षिणा मारायला जाते, तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. तो दर्शन घेतो आणि प्रदक्षिणा मारायला लागतो. तेवढ्यात तिथे लाईट जाते. कला म्हणते लाईट गेली. अद्वैत म्हणतो कोण आहे? कला म्हणते अरे चांदेकरचा आवाज. पण म्हणते नाही, तो कसा येईल इथे? तेवढ्यात परत तिला आवाज येतो. ती म्हणते चांदेकर, जोरात आवाज येते, चांदेकर. अद्वैत म्हणतो खरे ख म्हणतो ती कशी येईल इथे, ती तर मला सगळीकडेच दिसते, तिचा आवाज पण येतोय. तेवढ्यात ती जोरात बोलते, बोल ना. तो म्हणतो नाही, ही खरेच आहे. तो म्हणतो तू का आली इथे? कला म्हणते तू पण आलास ना, आणि मी अगोदर आली इथे, तू काय पाठलाग करतोस का? अद्वैत म्हणतो मी पाठलाग का करू, मी दर्शनाला आलो आहे. कला म्हणते मी पण, मला खूप अस्वस्थ वाटत होतं, इथं आल्यावर मला शांत वाटतं म्हणून आले. अद्वैत म्हणतो किती ती बडबड, शांत बस ना. कला म्हणते आगाऊ. अद्वैत म्हणतो अति आगाऊ. ते दोघेही दर्शन घेतात. तेवढ्या लाईट येते आणि कलाच्या हातात फूल पडतं. दोघेही एकमेकांकडे बघतच राहतात. अंबाबाईला पण असंच वाटतंय की दोघांनी सोबत राहावं. तुम्हाला कसा वाटला आजचा भाग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.